लोकांच्याकडे ढिगाणं पैसा आहे, लोकांच्या नोट आहेत. नोटांच्या लोकांनी काय काला करून भाजीमध्ये खाल्लं नाही किंवा सुट्ट्या पैशां चिल्लरच्या लोकांनी काय उसळ करून खाल्ली नाही. हा जो मधला मोठा जो गणा आहे ह्याला कर्क्युमिन म्हटलं जातं. आता तुम्ही बघत असाल ही हळद एकदम सरासरी आहे. जर का ह्याच्यावरती रासायनिक खतं, मोठमोठी कीटकनाशकं मारली असती किंवा ह्याचा खतांचा अतिवापर केला असता रासायनिक, तर ह्या कंदाची साईज तुम्हाला खूप मोठी दिसली असती. हे आम्ही स्वतःचा एक ब्रँड तयार केलेला आहे, रॉयल शहाजी ऑर्गॅनिक फार्म या नावानं आपण काम चालू केलेलं आहे. आणि मार्केटमध्ये आपण स्वतः पिकवली हळद ग्राहकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं एकदम काटेकोरपणे आणि एकदम उत्कृष्टरित्यानं काम करतोय. नमस्कार, माझं नाव पृथ्वीराज सिंधुरंजना शहाजी गायकवाड. मी चंचळी गावचा रहिवासी आहे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. हे प्रत्यक्षात आपल्या शेतामध्ये आपण जे हळदीवरती सध्या शिजवण्याचं काम चालू आहे. हळद शिजवत असताना हळद ती शेतातून काढून एकत्र केली जाते आणि व्यवस्थित भरून ते ह्या बॉयलर कुकरमध्ये टाकले जाते. आता हळदीचं महत्त्व सांगायचं म्हटलं तर हळद ही औषधी आहे आणि औषधी हळद असताना त्याचं जे प्रमाण आहे हळद वापरण्याचं, तर ही एकदम प्युअर क्वालिटीची हळद आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही गर्द रंग बघत असाल, केशरी रंग आहे आणि साईडने एक दुसरा आवरण बघत असाल तर ह्याचे हे कर्क्युमिन आहे. हा जो मधला मोठा जो गणा आहे ह्याला कर्क्युमिन म्हटलं जातं. आणि ह्या कर्क्युमिनमध्ये जे प्रमाण आहे, आपण जो रिपोर्ट चेक केला होता, हळदीचं सॅम्पल काढलं होतं, ते सॅम्पलमध्ये रिपोर्ट चार पॉईंट बारा हळदीचं कर्क्युमिन आलं होतं. म्हणजे सरासरी बाजारामध्ये जी हळद मिळते ती शून्य पॉईंट शून्य एक, शून्य पॉईंट शून्य दोन अशा पद्धतीने आपल्याला ती हळद मिळते. म्हणजे सगळ्यात उत्कृष्ट क्वालिटीची हळद असते ती एक्सपोर्ट केली जाते आणि आपल्या स्थानिक बाजारपेठेमध्ये जे हळद मिळते ते एकदम निकृष्ट दर्जाची मिळते. बरेचशी लोकं म्हणतात की आम्ही जी घरी हळद वापरतो ते लवकर खराब होते, त्याला आळ्या पडतात, जाळ्या पडतात, त्याचा रंग चांगला नसतो. तर ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे होतात, तर भारतात जी हळद पिकली जाते तिला विदेशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. त्याचं कारण काय की भारत हा अनेक औषधी वनस्पती, त्याचबरोबर मसाले पिकं ह्याच्यामध्ये अग्रेसर आहे. सत्तर टक्के उत्पादन हे भारतातून विदेशामध्ये एक्सपोर्ट केलं जातं. आणि एक्सपोर्ट संदर्भात तुम्हाला बऱ्यापैकी सगळ्यांना माहीत असेल की एक्सपोर्ट हळद ही अत्यंत उच्च क्वालिटीची आणि तिथले पॅरामीटर्स असतात, तिथले पॅरामीटर्स असे असतात तिथं त्याच्यामध्ये तुम्हाला रेसिड्यू चालत नाही, त्याचबरोबर त्याच्यामध्ये इतर घटक चालत नाहीत जे कीटकनाशक असतात, तणनाशक असतात. आणि एकदम औषधी पद्धतीनं जी हळद पिकवली जाते ऑर्गॅनिक पद्धतीनं, तीच हळद आणि शेलकी हळद ती विदेशामध्ये पाठवली जाते. मग विदेशाची भूक, ज्या विदेशात लोकं राहतात त्यांची भूक भागवण्यासाठी भारतातून मोठ्या प्रमाणात हळद निर्यात होते. आणि त्या हळद निर्यात होत असताना भारतीय लोकं जे आहेत त्यांच्याकडं दुर्लक्ष होतं, कारण का हे व्यापारी नफेखोर जे आहेत ह्यांना जास्त नफा कमवायचा आहे, त्याच्यामुळे हे लोकं विदेशामध्ये ते एक्सपोर्ट करतात.
आणि एक्सपोर्ट केलेली चांगली हळद खाऊन हे विदेशातले लोक, म्हणजे तुम्हाला आपल्याला भारतीयांना बऱ्यापैकी माहिती आहे, ब्रिटिशांनी दीडशे वर्ष आपल्यावरती राज्य केलं. मग ते राज्य करत असताना त्यांनी फक्त राज्यच केलं नाही, तर इथले शासन प्रशासन प्लस इथला अर्थव्यवहार, इथली शेती, इथले विविध विविधता ह्याचा त्यांनी त्यांच्या देशासाठी समृद्ध करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी वापर केला त्याचा, आणि ते समृद्ध झाले आणि आपलं सातत्याने शो शोषण करत राहिले. कारण का दर्जेदार माल कंटिन्यू ते, ते विदेशात नेत गेले. आणि आता ही स्थिती अशी आहे की आर्थिक बाजारपेठ सगळ्यांसाठी खुली झाली, अनेक इतर देश आपापसामध्ये व्यवसाय व्यापार करू लागले आणि चांगली चांगली पिकं हे भारतातून निर्यात होऊ लागली. म्हणून ही आपल्या भूभागामध्ये पिकली जाणार आहे. आणि डॉक्टर रघुनाथ माशेलकर सरांनी हळदीसाठी खूप मोठा लढा लढला. हळदीचा पेटंटसाठी अमेरिकेबरोबर त्यांनी निकराचा लढा दिला. एवढं हळदीचं महत्त्व आहे, औषधी गुणधर्म एवढे हळदीचे चांगले आहेत आणि एवढी विविधता आणि संपन्न भारत असताना सुद्धा ही हळद भारतीयांना जशी पाहिजे, जशी ओरिजिनल आहे तशी खायला मिळत नाही. म्हणजे आज तुम्ही बघत असाल ही हळद आहे, हळदीचा मेन गड्डा आहे, हा हा मेन आहे, हा प्रमुख आहे, प्रमुख कंद आहे, हा मातृकंद आहे. आता तुम्ही बघत असाल ही हळद एकदम सरासरी आहे, जेमतेम वाढ झालेली जी हळद आहे. वाढ म्हणजे काय की एकदम नॅचरल पद्धतीने पिकवलेली आहे. जर का याच्यावरती रासायनिक खतं, मोठमोठी कीटकनाशकं मारली असती किंवा ह्याचा खतांचा अतिवापर केला असता रासायनिक, तर ह्या कंदाची साईज तुम्हाला खूप मोठी दिसली असती, कंद हा खूप मोठा दिसला असता. तर तसं नाही, आपण एकदम नॅचरल पद्धतीनं रसायनमुक्त विषमुक्त शेती करतोय आणि विषमुक्त शेती करत असताना लोकांचं हित लक्षात घेऊन हे प्रामाणिकपणे शेती आणि शेताच्या बरोबर हे आम्ही स्वतःचा एक ब्रँड तयार केलेला आहे, रॉयल शहाजी ऑर्गॅनिक फार्म या नावानं आपण काम चालू केलेलं आहे. आणि मार्केटमध्ये आपण स्वतः पिकवली हळद ग्राहकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं एकदम काटेकोरपणे आणि एकदम उत्कृष्टरित्यानं काम करतोय. आणि हे करत असताना आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. मधल्या काळामध्ये shivar या चॅनलवरती व्हिडिओ सरांनी केला होता आणि त्याच्यामध्ये लोकांना ते आवडला, लोकांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये हळद मागवली आणि त्यांच्या प्रतिक्रिया पण अशा एवढ्या चांगल्या येत्या की तुम्ही खूप चांगलं काम करताय, असं चांगलं काम काम करत राहा. आणि आम्हाला लोकांच्याकडे आम्हाला पैसा आहे, लोकांच्याकडे ढिगाणं पैसा आहे, लोकांच्या नोट आहेत, लोक नोटांच्या लोकांनी काय काला करून भाजीमध्ये खाल्लं नाही किंवा सुट्ट्या पैशां चिल्लरच्या लोकांनी काय उसळ करून खाल्ली नाही. म्हणजे लोकांनी किती जरी प्रगती केली तरी जे आपले रूट्स आहेत, जे मेन आहे, तिथंच लोकांना खरं त्याचं दुःखांचं निवारण होणार आहे. त्याच्यामुळं ॲज it is जो शेतकरी पिकवतोय तो आजपर्यंत कधी बाजारपेठेपर्यंत पोहोचू शकला नाही, कारण का ही बाजारपेठ नवीन उद्योजकांना येण्यासाठी वाव देत नाही अजिबात. त्यांना हाणून पाडण्यासाठी त्यांच्यावरती रेट पाडणं किंवा मा मालाची गुणवत्ता अशा गोष्टी सगळ्या विचारात घेऊन कमी रेटमध्ये दुसऱ्या तीन नंबर क्वालिटीचा माल विकून आपला रेट ज्या आपण जी गुणवत्तेचा माल पिकवतोय. आता तुम्ही एक विचार करायला गेला असेल की सोन्याच्या दुकानात सोनं असतं, एखादा कोण वरच्या आळीतला खालच्या आळीतला म्हणलंय का की बाबा ह्या ह्या दुकानात एवढ्या रुपयाला सोनं मिळतंय, त्या त्या दुकानात तेवढ्या रुपयाला सोनं मिळतंय. सोनं हे सोन्याची क्वालिटी आहे, त्याची शुद्धता आहे, त्याच्यामुळे त्याचा रेट स्थिर आहे, तिकडं जाल तिकडं. तसंच हळद हे पिवळं सोनं आहे. हळद ह्या पिवळ्या सोन्याला आपल्या भारतीय लोकांनी म्हणा किंवा इथल्या व्यापारी लोकांनी गांभीर्याने घेतलेलं नाही भारतीयांसाठी. म्हणजे आपल्याकडं जी हळद, ज्या गुणवत्तेची हळद पिकते ती त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. म्हणजे हळद असं पीक आहे की म्हणजे साधं कांद्याचं उदाहरण घेतलं की कांदा आपण खरीपात केला तरी तो आपण किमान सहा सात महिने टिकून टिकून वापरतो, का तर कांदा नाश होत असतो असताना सुद्धा. पण हळद असा पदार्थ आहे ज्यावेळेला तो शिजवला जातो, शिजवून वाळवला जातो आणि वाळवून ठेवल्यानंतर तो सात आठ वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष काही म्हणजे कोल्ड स्टोरेजमध्ये लोक वेगवेगळे विषारी, तुम्हाला म्हणजे माझ्या अंगावरती त्या गोष्टी बघितल्यानंतर काटा आला की एवढे विषारी औषध आहेत म्हणजे हळद प्रिझर्व करून ठेवण्यासाठी, की कसं आहे हळदीचे ज्या वेळी रेट पडतात म्हणजे मानसिकता ह्या लोकांची बघा, म्हणजे मधल्या काळामध्ये तुम्ही टोमॅटोचं उदाहरण बघितलं असेल, मिरचीचं बघितलं असेल, म्हणजे ज्या वेळेला रेट एकदम नगण्य होतात, मायनसमध्ये जातात, म्हणजे शेतकरी हा ते तोडून सुद्धा रस्त्यावर टाकू शकत नाही, अशी परिस्थिती त्यावेळेला हे लोक परचेस करतात. मग अशा पड्या दरामध्ये हे लोक हळदी खरेदी करतात आणि वर्षानुवर्ष साठवून ठेवतात आणि हळदीच्या तेजीमंदीच्या काळामध्ये तो स्टॉक काढतात. म्हणजे आपल्या गृहिणींना काय वाट वाटतं की आम्ही दुकानात गेलो आणि दुकानातून हळकुंड आणली, पण त्यांना ही गोष्ट माहीत नसते की बाबांनो तुम्ही हळकुंड आणलेत ती कुठल्या शेतकऱ्यापासून आलेत, ती कुठल्या व्यापाऱ्याकडे गेली, व्यापाऱ्याने त्यानंतर कुठल्या दुसऱ्या व्यापाऱ्याला विकलं, व्याप त्या व्यापाऱ्याने परत कुठल्या दुकानदाराला विकलं, ह्या गोष्टी काही माहीत नसतात. म्हणजे हळद साठा केलेला असतो आणि साठा करत करत तो पुढे येतो आणि त्या गोष्टी होत असतात त्या त्यामध्ये अडल्ट्रेशन खूप मोठ्या प्रमाणात होतं. म्हणजे आज तुम्हाला काय गोष्टींचा धक्का धक्का मिळ असं जाणवलं की बाबांनो ही काय केलं जाते. म्हणजे तुम्ही आता दुधाचं उदाहरण बघितलं असेल, मधल्या काळामध्ये इंटरनॅशनल मार्केटमध्ये आपल्या भारतातले दोन तीन ब्रँड बॅन केलेत, म्हणजे त्यांना इथं जास्त प्रमाणात जे आपण कीटकनाशक वापरतोय किंवा रासायनिक खतांचा वापर करतोय आपण, ते त्यांनी तिथं डिटेक्ट केले आणि ते डिटेक्ट करत असताना त्यांना असं जाणवलं की बाबा हे विषयुक्त सगळ्या गोष्टी यायला लागल्यात आपल्या देशामध्ये, तर त्यांनी काही विशिष्ट मसाले त्यांनी बॅन केले. मग असं होत असताना हे सगळ्या गोष्टी पाळत असताना किंवा हे चांगलं उत्पादन घेत असताना लोकांच्यापर्यंत न पोचण्याचं कारण हे व्यापारी आहेत. शेलका माल ते सातत्यानं एक्सपोर्ट करू लागले आणि इथं जो खात्रीशीर गुणवत्तापूर्ण जो माल आहे तो हे त्यांना कधीच नाही मिळाला. मग ह्याच्यामध्ये आता मला सांगा तुम्ही, जर ह्या सामान्य ग्राहकांना काय कळणार आहे का? म्हणजे तोंडाचे जिभेचे चोचले म्हणून रस्त्यावरती जाऊन पाणीपुरी करणारे आपले काही लोक आहेत, ती त्यांना ना त्याचं न्यूट्रिशन्स व्हॅल्यूज माहीत, त्यात त्यातल्या त्यात कोणते घटक वापरलेत, पाणी कुठं वापरलं आहे, काहीसुद्धा माहीत नसतं. पण तिथं माणूस डोळं झाकून सगळ्या गोष्टी घेतो. पण ज्यावेळेला हळद घेतो त्यावेळेला लोकांची मानसिकता काय की आम्हाला तिकडं तेवढ्याला मिळते, आम्हाला इकडे एवढ्याला मिळते. आता हे पिवळं सोन्याचा जर रेट अशा पद्धतीने व्हावं लागला तर हे गोष्ट जाणवली पाहिजे की बाबांनो ह्यात भेसळ व्हायला लागलेली आहे, ह्यात अडल्ट्रेशन व्हायला लागलेलं आहे. साधा केळीचा विचार करायला गेलं तरी केळीच्या चार राशी पडतात, छोटी केळी, मध्यम केळी, मोठी केळी आणि त्याच्यापेक्षा मोठी केळी. मग त्याच्या गुणवत्तेनुसार त्याचा रेट असतो आणि ते मार्केटमध्ये लोकांना समजत नाही. मग हळदीचा रेट काय म्हणतात लोक, आम्हाला तेवढ्याला तिकडे मिळते. आता ह्याच्यामध्ये स्टार्च पावडर, मका पावडर जर मिक्स केली, हे सगळ्यात कमी दरात मिळणाऱ्या गोष्टी आहेत ह्या. आणि आपण आपल्या शेतामध्ये पिकवलेली हळद एवढी चांगली उत्कृष्ट क्वालिटीची साडेचारशे रुपयेमध्ये पूर्ण भारतामध्ये घरपोच आपण देणार आहे. तुम्ही पाठीमागं बघत असाल shivar चॅनलच्या माध्यमातून आपण मागच्या वेळेस एक स्टॉलवरचा एक व्हिडिओ केला होता, तर त्या व्हिडिओवरती मागं बॅनर लावला होता. त्यावेळेला पाठीमागचं एक शूट केलं होतं आपण, एक बॅनर लावला, त्यामध्ये नारळ झाडं. त्यावेळेला लोकांना मी सांगितलं, त्या सांगण्यावरून माझ्यावरती लोकांनी खूप विश्वास ठेवला.
आणि हळद खूप मोठ्या प्रमाणात मागवली गेली. आणि तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल की जे तुम्हाला फोटोमध्ये व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही ते जात प्रत्यक्षात आहे. आम्ही शेती जाणीवपूर्वक भानावरती राहून जाणीवपूर्वक लोकांच्या हितासाठी करतोय. आज हे तुम्ही नैसर्गिक सौंदर्य बघताय, हे क्षणिक काळासाठी आणि लगेच निर्माण झालेली गोष्ट नाही ती. त्यासाठी माझ्या वडिलांनी खूप मेहनत, माझे वडील तिथं बसलेत, हे उत्कृष्ट क्वालिटीचे ऑलराऊंडर आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी जेही गोष्ट केली अत्यंत प्रामाणिकपणे केलेली आहे, जीव लावून केलेली आहे. आणि कुठंतरी मला असं वाटलं की एवढी चांगली प्रामाणिक शेती केलेली आहे आणि एवढं वैविध्यपूर्ण आपण ज्या गोष्टी करतोय आणि त्या चांगल्या पद्धतीने जशा पिकवतोय तसा लोकांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. मग त्याला माध्यम काय? तर shivar चॅनलनं खूप आमचं म्हणजे चांगलं काम केलं की त्यांनी योग्य वेळी आमचं जे आम्ही जे पिकवतोय ते लोकांच्यापर्यंत पोहोचवलं. लोकांना खूप आवडतंय. लोकं म्हणतात की आम्हाला आज अजूनही तुम्ही ज्या पिकवताय त्या गोष्टी द्या, तुम्ही जे काय पिकवताय ते. कारण का शेती करत असताना आम्ही मातीवरती भरपूर प्रेम करतो, कारण का माती हे शाश्वत आहे. आभासी दुनियामध्ये भौतिक सुखामध्ये अडकलेल्या लोकांना जास्त भरभराट उत्पन्न वाढवण्यासाठी रासायनिक खतं वापरायचे आहेत. भारतामध्ये जे सगळ्यात जास्त हे सातारा भागामध्ये हळद आणि आल्याचं उत्पन्न घेतलं जातं आणि ह्या गोष्टी जशा आहेत तशाच आम्ही पोहोचवायचं काम करतोय. एकदम चांगल्या पद्धतीनं त्याला व्यवस्थापन करायचं, काढणी करायची, तिचं एका जागेवर साठा करायचा, साठा केल्यानंतर ते व्यवस्थित शिजवायचं. अशा गोष्टी करत असताना एवढा आनंद होतो की लोकांच्यापर्यंत आम्ही एवढी चांगली गोष्ट पोहोचवतोय आणि ते खऱ्या अर्थाने त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. पैसा हे लोकांना आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. लोक पैशांचा विनियोग म्हणजे माणसांच्या पूर्वीच्या गरजा, मूलभूत गरजा होत्या अन्न, वस्त्र, निवारा, त्याच्यामध्ये भरपूर गोष्टींचं ॲडिशन झालेलं आहे. म्हणजे ह्या इलेक्ट्रॉनिक जमान्यामध्ये, ह्या सोशल मीडियाच्या काळामध्ये लोकांच्या गरजा वाढलेत. लोकांना स्टँडर्ड, लोकांचा बिस्किटचा पुडा कोण कसला खाते त्याच्यावरती लोक जज करायला लागलेत, एकामेका स्टँडर्ड, एकामेका दर्जा ठरवायला लागलेत. म्हणजे एका बाजूला ह्या म्हणजे तुम्ही बघत असाल की दुकानामध्ये फक्त नजर टाकली तर लहान मुलांना लोकांना टार्गेट केलेलं आहे. आज ही साडेचारशे रुपयाची हळद आहे. आज तुम्हाला एका गोष्टीचा हिशोब सांगतो मी. आज हिशोब, तो हिशोब असा आहे, एका सरासरी कुटुंबाला हळद लागते किती? आता साडेचारशे रुपये किलोची हळद आहे, तीन किलो जर हळद लागली, बघा तुम्हाला कॅल्क्युलेट करून दाखवतो, चारशे पन्नास गुणिले तीन, तेराशे पन्नास रुपयाची हळद होते. बघा तेराशे पन्नास रुपयाची हळद आहे, त्याला आपण भागिले तीनशे पासष्ट करू, तीनशे पासष्ट दिवस, तीनशे पासष्ट दिवसामध्ये एका दिवसाला फक्त खर्च येतो हळदीचा किती, तर तीन पॉईंट एकोणसत्तर पैसे. म्हणजे एका कुटुंबाला तीन पॉईंट एकोणसत्तर पैसे हळद वापरणार आहेत. बरं, एका कुटुंबामध्ये तीन रुपयाची हळद एकटा व्यक्ती खाणार आहे का? तर अख्ख्या कुटुंबामध्ये आपण सरासरी चार माणसं धरू, मग ती चार माणसं आपण धरली तर किती रुपये? अर्धा पैसा सुद्धा येत नाही, एक रुपया सुद्धा येत नाही वाटण्याला. म्हणजे अशा पद्धतीनं एवढं चांगलं पिकतंय, पण ही मधले दलाल भडवे जे आहेत ते तुमच्यापर्यंत चांगलं पोचवत नाहीत, ग्राहकांच्यापर्यंत चांगलं पोचवत नाही. ह्या जाणीवा कुणाला कधी निर्माण होणार आहेत? म्हणजे पशुधन किती आहे आणि दुधाचं उत्पादन किती आहे ह्याचा सरकारनं ज्यावेळेला अभ्यास केला, लोक अभ्यास करतायत, म्हणजे लोकांचा सुखभोगाकडे एवढा कल वाढलेला आहे. म्हणजे पूर्वी ज्या प्रमाणामध्ये जनावर होती ती नष्ट झालीत आता, आणि ती नष्ट झालेली जनावरं किंवा काळाच्या युगामध्ये लोकांनी सांभाळणं बंद केलं, व्हायचं बंद केलं, करणारी लोकं परदेशात गेली, नोकरी करायला लागली, करणारं कोण नाही.
मग दूध एवढं येतंय कुठनं, हा प्रश्न मधल्या काळामध्ये बऱ्याच लोकांना, संशोधकांना पडला. तर अशा पद्धतीनं भेसळ करून तुम्ही भेसळीचे अनेक प्रकार बघितले असतील. अतोनात लोक म्हणजे माणसांच्या भावना हा माणसांच्या विषयी संवेदनशील राहिल्या नाहीत, तर त्या उपभोग घेणाऱ्या आणि जास्तीत जास्त हानिकारक ज्या गोष्टी आहेत त्या करायला लागले लोक. म्हणजे ही एक रुपयासुद्धा जो खर्च येत नाही हळद खाण्यासाठी लोकांना, ती लोक खाताना विचार करतायत की आम्हाला तिकडे तेवढे भेटते, आम्हाला इकडे एवढे भेटते. ज्यावेळेला दराची तुलना होती त्यावेळेला माणसांना कळालं पाहिजे की बाबा ह्यात भेसळ आहे, ह्यात भेसळ केल्यानंतर काय करणार आहे लोकांना. मग ही भेसळ रोखण्यासाठी आम्ही स्वतः हे भेसळ रोखण्यासाठी आम्ही स्वतः शेतामध्ये भरपूर वर्ष झालं काबाड कष्ट करतोय, पण लोकांच्यापर्यंत खरं तर ते ते अपयश आमचं आहे, आम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचलो नाही. पण आता जेवढ्या ताकदीनं आम्ही काम चालू केलेलं आहे आणि प्रतिसाद लोकांचा एवढा चांगला आला आहे की अक्षरशः आम्हाला खूप आनंद झाला. आम्ही जे मेहनत घेतोय, कष्ट करतोय, ते चारशे पन्नास रुपयाला ही तुम्हाला भारतभरामध्ये हळद मिळणार आहे कुरिअर चार्जेस सहित. तुम्हाला संपर्क क्रमांक सांगतो, एक्क्याण्णव बहात्तर एकतीस शहाण्णव पंच्याहत्तर, nine one seven two three one nine six seven five. दुसरा एक नंबर सांगतो, त्र्याहत्तर सत्याऐंशी चोपन्न तेरा बावन्न. ह्या संपर्क क्रमांकावरती तुम्ही संपर्क करू शकता. आणि जेवढं आमच्या पद्धतीनं आम्ही जेवढी पिकं तुम्हाला उत्पादित करतोय ती द्यायचा प्रयत्न करू. जशी तुम्हाला तुमच्या सोयीनुसार तुम्हाला घेता येते तशी घ्या. तुम्हाला चांगली प्रोडक्ट वापरणं हे तुमचं काळाची गरज आहे, कारण का कोविडसारखा काळ सगळ्यांनी बघितला आहे. त्याच्यानंतर अनेक ही गोष्टी तुम्हाला हळदीचं महत्त्व माहिती आहे. म्हणजे जगामध्ये ऑक्सिजन आणि जे शेतातून निर्माण होणाऱ्या गोष्टी आहेत त्या शाश्वत आहेत. आभासी विश्व निर्माण करणाऱ्या आभासी जगामध्ये ज्या भौतिक गोष्टी आहेत त्यांना किती स्थान दिलं पाहिजे. म्हणजे लोकांना हल्ली असा विषय झाला आहे की सण उत्सव असतो तर त्याच्यामध्ये फटाकडे का वाजवले हे लोकांना नंतर विचारलं तर सांगता येत नाही, त्यांना आनंद झाला. बरं, आनंद होत असताना तुम्ही आनंद टाळ्या वाजवून व्यक्त करू शकता किंवा इतर माध्यमातून तुम्ही व्यक्त करू शकता. पण आज व्यसनाधीनता एवढी वाढलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये तरुणाई त्याकडे ओढली गेलेली आहे. म्हणजे लोकांना एखादा एखादा ब्रँड घेताना ते विचार करत नाहीत बाबा कुठला आहे, ती डायरेक्ट पैसे देतात घेतात. व्यक्तिगत प्रत्येकाचं आयुष्य आहे, पण प्रत्येकाचं व्यक्तिगत आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी वापरणं हा सुद्धा त्यांचा एक अधिकार आहे. त्यांनी त्या तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्या गोष्टी घेतल्या पाहिजेत. म्हणून तर आम्ही ह्या मोठ्या प्रमाणामध्ये हळदीचं उत्पादन जेवढं घेतोय तेवढं एकही शेंग, एकही हळकुंड आम्ही व्यापाऱ्यांना विकत नाही. मधल्या काळामध्ये व्हिडिओ बघून बरेच जण व्यापारी आले की आम्हाला किती देणार, आम्हाला कसं देणार आणि आम्हाला त्यांना किती भेटतील. तुम्हाला किती भेटतंय ह्याच्यापेक्षा तुम्ही लोकांना चांगलं किती देता हे महत्त्वाचं आहे. आज लोक कसल्याही क्वालिटीचे हात विकाय तयार आहेत, कसल्याही क्वालिटीचे विकाय तयार आहेत, फक्त आम्हाला म्हणतात आम्हाला ह्यात पैसा पाहिजे, आम्हाला काय घेणं देणं पडलंय. म्हणजे ही मानसिकता लोकांची. मग तुम्हाला म्हणलं तुम्हाला आम्ही देऊ शकत नाही, आम्ही आमचं समर्थ आहे, आम्ही आमच्या माध्यमातूनच विकणार आहात, तुम्हाला आम्ही देणार नाही, तुम्ही पिकवा स्वतः, तुम्ही विका. म्हणून आपण आपल्या पातळीवर ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून त्या हळद जशी आहे तशी, जशी प्रक्रिया कमीत कमी करून त्याच्यावरती हायजीन एकदम काटेकोरपणे पाळून त्या ग्राहकांच्यापर्यंत पोहोचवायचं काम करतोय.
ग्राहकांनीही त्याला प्रतिसाद दिला पाहिजे. प्रत्यक्षात शेतकरी आज मोठ्या प्रमाणामध्ये हवाल दिला आहे. निसर्गचक्र असेल किंवा बाजारपेठ असतील किंवा बदलते बाजारभाव असतील, प्रत्यक्षात असणारा बाजारभाव आणि मिळणारा पैसा ह्याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. शेतकरी हा हळद निघाल्या निघाल्या लगेच विकून टाकतो, का तर त्याला माहिती आहे आता आज हे तुम्ही शेत मोकळं झाले बघत असाल, हे शेत आता असंच पडून ठेवायचं नसतं, तर ते पुढच्या पिकासाठी, खरीप हंगामासाठी, रब्बी हंगामासाठी ते आपल्याला तयार करावं लागत असतं. मग त्याला लागणारं भांडवल तो त्यातून निर्माण करत असतो, मुलाबाळांच्या शिक्षणासाठी खर्च असतो, ते जे काही छोटे मोठे स्वप्न असतात मग ते साकार करण्यासाठी त्या सगळ्या गोष्टी करत असताना त्याला पटकन विकून मोकळं व्हावं लागतं. तो ह्या प्रक्रियेकडं जास्त ओढत नाही, जात नाही, त्याला मार्केटची व्यवस्था टिकून देत नाही. प्रत्येक दुकानदार म्हणतो की आम्ही आम्हाला किती टक्के देणार, आम्हाला कसं विकायचं आम्ही, म्हणजे ह्यांना फक्त पैसा कमवायचे, लोकांचं हित ह्यांना काहीच नाही. ह्यांनी लोकांच्या हिताला एकदम नगण्य स्थान दिलेलं आहे. असा विषय मोठ्या प्रमाणामध्ये आयुर्वेदिक तज्ज्ञ किंवा डॉक्टर सांगत असतात मिठाचं आणि साखरेचं प्रमाण कमी केलं पाहिजे, कमी खाल्लं पाहिजे. पण ह्या गोष्टी कमी करत असताना ज्या गोष्टी खाल्ल्या पाहिजेत त्या तर तुम्हाला चांगल्या मिळतात का, ह्याचा तुम्ही काटेकोरपणे अभ्यास केला पाहिजे. आणि जे जेन्युन आहेत, जे प्रत्यक्षात काम करतायत, राब राब राबतायत वेगवेगळ्या माध्यमातून, तर त्यांच्याकडून तुम्ही माल घेतला तर तुम्ही काय डायरेक्ट तुम्हाला पिवळं रेशन कार्ड घ्यायची गरज नाही पडणार. मग ह्या सगळ्या गोष्टी करत असताना कोण कर्ज बाजार होणार नाही. लोकांच्याकडं हजारो रुपये आहेत की ते महिन्याचा दीड महिन्याचा रिचार्ज, दोन महिन्याचा रिचार्ज करतायत. म्हणजे ह्या लोकांच्या मूलभूत गरजाकडे ह्या गोष्टींचा कल चालला आहे. चांगली घरं, बंगले, गाड्या, ठीक आहे, प्रत्येकाचं वैयक्तिक आयुष्य असतं, त्याकडे आपल्याला वळायचं नाही. पण ज्या वेळेला तुम्ही ब्रँडचा विचार करता, ब्रँडेड गोष्टी घालायचा विचार करता, ब्रँडेड गोष्टींचा तुम्ही सातत्यानं प्रकर्षाने विचार करत असता, घालायचं, डोळ्यात घालायचं, अंगात घालायचं, पायात घालायचं, जाताना फिरताना, मोबाईल स्टँडर्ड, ह्या सगळ्या गोष्टींचा ज्या वेळेला विचार करत असताना ह्याही गोष्टीचा विचार केला पाहिजे की तुम्ही ह्या ज्या गोष्टी आहेत ज्या पिकतायत, शेतकरी पिकवतो जेन्युन, त्याच्याकडून घेतल्या पाहिजेत, अशा पद्धतीने घेतल्या पाहिजेत की आम्ही आता मार्केटिंगचं व्यवस्थापन व्यवस्थित करतोय, व्यवस्थित सो सोशल मीडियाच्या माध्यमातून एक आपली स्वतःची ई कॉमर्स वेबसाईटचं काम चालू आहे, अंतिम टप्प्यामध्ये काम चालू आहे. तर शेतकरी एक चळवळ उभी करून तमाम जे शेतकरी आहेत जे खरंच प्रामाणिकपणे काम करतायत, अगदी पिढ्यानपिढ्या कष्ट करतायत आणि त्यांना स्थान मिळालं नाही, त्यांना संधी मिळाली नाही, तर आपल्या माध्यमातून त्या आपण गोष्टी करण्याचा प्रयत्न करणार आहे. गहू असेल, हरभरा असेल, आता सध्या आलं आहे, हळद आहे, पपई आहे, हे जे पिकं आहेत वार्षिक आपण कडधान्य पिकवतो, मूग, मटकी, उडीद, शेंगदाणा असेल, भुईमुग असेल किंवा इतर ज्या गोष्टी आहेत, चवळी असेल. मग सोयाबीनसारख्या पिकांना एवढा मोठा शिरकाव केला आहे आपल्या दैनंदिन शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये की सोयाबीन हे फक्त भ्रामक मिथक आहे. म्हणजे सोयाबीनमध्ये नेमकं सोयाबीन शेतकरी पिका पिकासाठी प्रत्यक्षात सोयाबीनमधून तेल किती निघतं आणि हे सोयाबीन विकणारे नेमकं कसे तेल विकतात ह्याचा जर विचार करायला गेला तुम्ही तर अक्षरशः तुम्हाला तुमची स्वतःची कदाचित तुम्हाला असं वाटेल की बाबा आपण हे सोयाबीनच्या नावाखाली कसलं तेल विकत घेतोय. म्हणजे एकंदरीतच ह्या औद्योगिक लोकांसाठी किंवा चारा व्यवस्थापनासाठी, चाऱ्यासाठी, मोठमोठ्या जनावरांसाठी किंवा कोंबड्यांसाठी मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनचा वापर केला जातो. आमच्या तालुक्याचं म्हणा किंवा आमच्या जिल्ह्यामध्ये जी विविधता होती, वाघा घेवडा, हे सगळं सोयाबीननं संपवलं. लोकांच्याकडे पूर्वी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पिकं व्हायची, आज ती लोकं करत नाहीत. त्या सगळ्या गोष्टी आपण टिकवून ठेवल्यामध्ये आपल्या शेतामध्ये पिकवलेल्या आपण मिरचीपासून, आपल्या शेतामध्ये पिकवलेल्या धन्यांपासून, आपल्या शेतात पिकवलेल्या कांद्यापासून आपण येणाऱ्या काळामध्ये मसाल्याचं काम चालू करणार आहे. आपल्याला जास्त लोकांची गरज नाही, लोकांची गर्दी नको आहे, पण ज्यांना भान आहे, ज्यांना खायची अक्कल आहे, ज्यांना कळतं खायचं काय ती, शेवटी प्रत्येकाची चॉईस असते असा विषय आहे. आणि प्रत्येकजण एवढं पैसा शिलकीला ठेवतोच की जेव्हा दैनंदिन आपल्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी त्या गोष्टी खातो, असा विषय. त्यामुळं संपर्क करा, ज्यांना हवं आहे त्यांना आम्ही आमची जबाबदारी चांगलं तुमच्यापर्यंत द्यायची, ते तुम्हाला शंभर टक्के काय खात्रीशीर चांगलं मिळणार आहे, लक्षात घ्या. अगदी डॉक्युमेंटसहित चांगलं मिळणार आहे. थोडं एक पाऊल तुम्ही पुढं टाका, आम्ही चार पावलं पुढं टाकू. तुमच्या रिक्वायरमेंट, तुमच्या गरजा सांगा, तुम्हाला ॲज it is जसं पाहिजे तसं आम्ही द्यायचा प्रयत्न करू आमच्या पाठीवरती. बऱ्याच लोकांचा एक मला त्या व्हिडिओ बघून आहे ना, बरेच लोक म्हणले की आम्हाला हे द्या ते द्या. त्यांना म्हणलं माझ्याकडे सध्या हेच आहे, मी तुम्हाला हे चांगल्या पद्धतीने देऊ शकतो. इतर गोष्टी मी इतरांच्याकडून घेऊ शकतो, पण त्याची खात्री देऊ शकत नाही. ज्यावेळेला मी प्रत्यक्षात ह्या सगळ्या गोष्टी करीन, मला माझ्या कसोटीवरती ह्या सगळ्या गोष्टी उतरतील, त्यावेळेला तुम्हाला शंभर टक्के सगळ्या गोष्टी देणार आहेत. आपल्या शेतातून आज माझी केस हे माझे ओरिजिनल आहेत, मी ह्या कसलाही कलर केला नाही, माझ्या डोक्यावरती बांधलेले सगळे केस ओरिजिनल आहेत. हे माझ्या शेतामध्ये जे नारळ आहेत हे माझ्या बालपणापासून, लहानपणापासून मी माझ्या शेतात, स्वतःच्या शेतामध्ये जे पिकतंय त्याचं मी तेल वापरतोय, जे तेच खातोय मी, ह्याच्यामध्ये दुसरं काही संबंध नाही कशाचा. जैवविविधता तुम्ही बघत असाल आता सध्या त्या झाडावरती वानरं आलेत बघा. एवढं विविधतेनं आम्ही जे टिकवलं नैसर्गिक सौंदर्य, ह्या सगळ्या गोष्टी टिकवत असताना खूप मेहनत घ्यावी लागलेली आहे. ज्या गो झाडांची आपल्याला लोक काय म्हणतात की बाबा हे झाड गरजेचं नाही, ते झाड गरजेचं नाही, ते काढलं पाहिजे. आज लोक नुसती मुळं उठल्या झाडांच्या, पण इथं झाडांवरती प्रेम केलं जातं, जाणीवपूर्वक प्रेम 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 केलं जातं. इथं झाडाची फांदी जरी तोडायची म्हणली तर माझ्या वडिलांना विचारावं लागतं, हे झाड आहे, ह्याची फांदी तोडू का, तोडायची नाही का, तोडायची नाही तर त्याचं व्यवस्थापन, त्याचं कुठनं रस्ता काढायचा, काय कसा करायचा, त्याचं सांग सगळं सांगतात वडील माझे. पूर्वी लोकांच्या गरजा कमी होत्या, आज लोकांचं राहणीमान जीवनमान एवढं वाढलेलं आहे की पूर्वी पांदीचे रस्ते होते, गुडघ्या एवढी बैल आज जायची, त्यातनं बैलगाडी चालायची, त्यावेळेला कसली तक्रार नव्हती, अडचण नव्हती, सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालायच्या. आज ह्या सगळ्या सुखवस्तू आल्यात, लोकांना त्यांचा दर्जा किंवा त्यांना त्यांचं स्टँडर्ड मेंटेन करण्यासाठी लोक आज रस्त्यांच्या रुंदीकरणासाठी मोठ्या प्रमाणात झाडं तोडायला लागलेत. मग आपण ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी, रोखण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतोय. आमचे बरेचसे मित्र आहेत पुण्यामध्ये, तुम्हाला सांगायला मला आवडेल की पुण्यामध्ये असे चार हॉटेल आहेत की ते त्यांना म्हणलं की सर आमची हळद तुम्हाला परवडणार नाही, कारण का तुम्हाला मला माहिती आहे ह्या मार्ग बाजारामध्ये लोक कशा किमतीत हळद विकतात. हॉटेल जय मल्हार नावाचं हॉटेल आहे फिनोलॉजी चौकामध्ये मोरवाडीत जय मल्हार नावाचं हॉटेल आहे. संदीप झेंडे पाटील पैलवान हे हॉटेलचे मालक आहेत. तो माणूस एवढा रॉयल आणि एवढा जॉली की ते म्हणले तुम्ही आमची काळजी नका करू, आम्ही ग्राहकांच्याकडून पैसे जर कमवतोय, आम्हाला जर ग्राहक चांगलं आहे म्हणून जर पैसे देत आहेत तर आम्ही ग्राहकांची फसवणूक करणार नाही. तुम्ही किंमत सांगायची आणि त्या किमतीनं त्यांचं एक दुसरं हॉटेल आहे वेळू फाट्यावरती, हॉटेल शेतकरी वाडा नावाचं, ही त्यांची दुसरी शाखा आहे. आणि सातारा पुणे रस्त्यावर त्यांचं एक दुसरं हॉटेल आहे जय मल्हार, त्यांनी तिसरी शाखा काढलेली आहे. सगळ्या हॉटेलात आपला माल जातो, अजिबात किमतीचं टेन्शन नाही त्यांना. अजून दुसरं हॉटेल आहे पी के बिर्याणी, गरवारे पुण्यामध्ये गरवारे चौकामध्ये पी के बिर्याणी नाव आहे. शिवाजी पाटील हे त्या हॉटेलचे तिथे व्यवस्थापन आणि ते स्वतः मालक आहेत. तर त्या शिवाजी पाटलांना म्हणलं की साहेब म्हणलं मी असा असा शेतकरी आहे आणि मी या सगळ्या गोष्टी करत असताना हळद पिकवतोय म्हणलं, हे तुम्हाला सॅम्पल देतो, हे बघा कसं म्हणतात, किंमत सांगा म्हणले आणि उद्याच्या उद्या तीस किलो हळद द्या म्हणले. आणि माझी दुसरी शाखा एक बाणेर पाषाण रोडला, तिथं जाऊन शुभम शेटला भेटा. शुभम शेटने डायरेक्ट मला पन्नास किलोची ऑर्डर दिली. म्हणजे काही लोकांना जाण आहे, काही लोकांना चोखंदळपणे ग्राहकांची काळजी घेता येते. म्हणजे आज आमाप पैसा लोक हॉटेलवरती खर्च करतात, म्हणजे चवीचं खातात, चवीचं चवीचं म्हणून लोक बाहेर जेव्हा जातात. पण बरेचसे हॉटेल आहेत, हे तीन चार हॉटेल सोडली, पण बरेचसे लोक असे म्हणले की तुमची जी हळद आहे उच्च क्वालिटीची आहे आणि ही हळद आमच्या ग्राहकांच्या लायकीची नाही, ग्राहक आम्हाला पैसे देत नाही. आज तुम्ही डाळ तडका जरी खायला गेला तरी तुमचं दोनशे रुपयाच्या आत पैसाच खर्च होत नाही. तंदुरी रोटीचं, बाकीच्या सगळ्या गोष्टी, भाकरीचा सगळा खर्च वेगळा आहे. पण हे जे काय ठराविक दु-, ग्राहक आहेत हॉटेलचे, ते खूप चांगले आहेत. म्हणजे बरेचसे लोकांना हळद आवडलेली आहे, बरेच जण त्या गोष्टी प्रक्रियेमध्ये आहेत, वापरणार आहेत, ते सगळ्या गोष्टी आहेत. तर अशा पद्धतीने आमचा प्रवास एकदम चांगला चालला आहे. ह्यामध्ये तुम्ही पण ह्या सगळ्या गोष्टी आरोग्यदायी घ्या, वापरा, ह्यातनं काही नुकसान होणार नाही. तुम्हाला जे मिळणार आहे ते आयुर्वेदिक आणि एकदम प्युअर क्वालिटीचं मिळणार आहे. त्याचा हायजीन आम्ही सगळ्या गोष्टींचा पाळतोय, सगळ्या गोष्टीचं त्याच्या लागवडीपासून ते त्याची काढणी व्यवस्थापन ह्या सगळ्या गोष्टी काटेकोरपणे करतोय. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त विश्वास ठेवा. तुम्हाला जर असं वाटलं कोणाला एखादा बाबा इथं यावं फिरावं तर येऊ शकता. ह्या शेतामध्ये आपण श-, विविध प्रकारची झाडं आहेत आपल्याकडं, त्याची नारळाची रोपं बनवतोय आपण, रोपं बुकिंग करणाऱ्यांना आपण रोपं पोहोचवतोय. अशा विविध गोष्टी आहेत, तुम्ही संपर्क करू शकता. खूप खूप धन्यवाद.